सूतजींच्या मुखातून प्रदोष महात्म्यपर कथा ऐकून उपस्थितांना फारच आनंद झाला. सूतजींचे निरूपण फारच श्रवणीय असल्यामुळे त्यांनी सूतजींना सोमप्रदोष व्रत कथा सांगण्यासाठी विनंती केली. तसे सूतजी म्हणाले, मान्यवर ऋषीजनहो, सोमप्रदोष व्रत केल्याने शिवपार्वती प्रसन्न होतात. त्यांच्या कृपादृष्टीने उपासकांच्या सर्व इष्टकामना पूर्ण होतात. सोमप्रदोष दिनी प्रातःकाळी लवकर उठावे, स्नान करून शुचिर्भूत व्हावे, शिवशंकराचे ध्यान करावे, त्यांची पूजा करावी, त्यांना अर्घ्य द्यावे. रुद्राक्षाच्या माळेवर ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. शिवस्तुती म्हणावी. आपल्या कल्याणप्रीत्यर्थ त्यांची प्रार्थना करावी. त्यानंतर शौनकादी ऋषींनी हे व्रत पूर्वी कोणी केले होते, त्याची कथा व त्यांना त्याचे प्राप्त झालेले फळ याविषयी सांगण्याची विनंती केली. सूतजी म्हणाले, एका नगरात एक विधवा ब्राह्मणी राहत होती. ती निराधार होती. भिक्षा मागून तिला एक बालक दिसले. ते तिच्याच मुलाच्या वयाचे होते. त्याची अवस्था अतिशय वाईट होती. त्याला पाहून तिला खूप वाईट वाटले. तिने त्या निराधार मुलाला आपल्या घरी आणून त्याला सांभाळलं. तिने आपल्या दुसऱ्या मुलाप्रमाणेच त्याला प्रेम केलं. तो मुलगा विदर्भ देशाचा राजपुत्र होता. शेजारच्या राजाने त्याच्या पित्यावर आक्रमण केले होते. ते राज्य आपल्या ताब्यात घेतल्यामुळे तो राजपुत्र हीनदीन होऊन इकडे तिकडे भटकत होता. या ब्राह्मणीने त्याचे संगोपन केले. एके दिवशी ती अन्य नगरात गेली होती. तिथे तिला एक तपस्वी साधू दिसला. तिने आपल्या दोन्ही पुत्रांना त्यांच्या पायावर घातले व त्यांचे कल्याण करण्याची विनंती त्यांना केली. तिने आपल्या दुसऱ्या पुत्राविषयी त्यांना सांगितले. तेव्हा त्या तपस्वीने अंतर्ज्ञानाने सर्व प्रकार जाणला आणि त्यांचा समग्र पूर्व वृत्तांत त्या ब्राह्मणीला सांगितला. त्यांच्या कल्याणाच्या हेतूने तिने व तिच्या पुत्रांनी प्रदोष व्रत करावे असे सांगितले. तेव्हापासून ती आपल्या मुलांसह प्रदोष व्रत करू लागली. कालांतराने ब्राह्मणीची मुले मोठी झाली. एकदा ब्राह्मणपुत्र व राजपुत्र खेळत खेळत वनात गेले. तेथे काही गंधर्वकन्या क्रीडेसाठी आल्या होत्या. त्यांना पाहून ब्राह्मणीचा पुत्र माघारी परतला. राजपुत्र धैर्याने पुढे गेला. राजपुत्राचे लावण्यवान रूप पाहून गंधर्वराजाची कन्या अंशुमती मोहित झाली. तिने त्याच्याशी विवाह करण्याचा निश्चय केला. तिने आपले मनोगत आपल्या मातापित्यांना सांगितले. भगवान शंकरांनीही गंधर्वराजाच्या स्वप्नात जाऊन अंशुमतीचा विवाह राजकुमाराशी करून द्यावा असे सांगितले. दुसऱ्या दिवशी अंशुमती आपल्या मातापित्यांना घेऊन राजपुत्राच्या भेटीस गेली. त्यांनाही तो जावई म्हणून पसंत पडला. लवकरच एका शुभमुहूर्तावर गंधर्वराजाने अंशुमतीचा विवाह राजपुत्राशी लावून दिला. पुढे काही दिवसांनी राजपुत्राने गंधर्वराजाची प्रचंड सेना आपल्या राज्याजवळ तळ ठोकला. त्याने विदर्भ देशातून सर्व शत्रूंचे उच्चाटन केले. आपल्या मातापित्यांनी गेलेले राज्य परत मिळविले. ब्राह्मणीला त्याने राजमाता म्हणून सन्मानित केले आणि तिच्या पुत्राला प्रधानमंत्री या पदावर नियुक्त केले. मग तो अंशुमतीसह आनंदाने राज्यकारभार करू लागला. अशा तऱ्हेने प्रदोष व्रताच्या प्रभावाने ती ब्राह्मणी, तिचा पुत्र व राजकुमार यांचे दिवस पलटले. त्यांचे दुःखाचे दिवस जाऊन त्यांना सुखाचे दिवस प्राप्त झाले. त्याचप्रमाणे अन्य समस्त भक्तांना भगवान शंकराची कृपादृष्टी लाभत राहो. प्रदोष व्रत हे शिवकृपेची अनुभूती देणारे श्रेष्ठ व्रत आहे.